27 तारखेला रात्री एक गोराई हद्दीतली एक फिर्यादी राहतात, त्यांच्या घराच्या बेडरूममधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने घरात घुसून घरातील दागिने 7 लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले म्हणून त्यांनी ते तक्रार दिली होती. तक्रार दिल्यानंतर आमच्या आणि गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून आमच्या डिटेक्शनची टीम PSI Kadam आणि त्यांचा स्टाफ यांनी सर्वांनी तांत्रिक तपासणीच्याद्वारे आरोपी शिवकुमार विश्वकर्मा याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून जे काही दागिने चोरीला गेले होते ते सर्व दागिने जसेच्या तसे तो सेलू, रायगड जिल्ह्यातील नेरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सेलू गाव आहे, त्या गावातून त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्या घरातून ते दागिने जसे आहे तसे ओरिजिनल दागिने आपल्याला त्याच्यातून जप्त करण्यात आले.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे?
आरोपी पूर्वी बोरिवली हद्दीत राहत होता. त्याच्यावरती बोरिवलीमध्ये 4 गुन्हे दाखल आहेत, चोरीचे, घरफोडीचे, रॉबरीचे आणि चारकोप पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे त्याच्यावर.